रामकृष्ण हरी. नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या भागामध्ये श्री शिवलीलामृत कथासार अध्याय नववा पाहणार आहोत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया श्री शिवलीलामृत अध्याय नववा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार, ब्राह्मणाचा उद्धार आणि भिल्लाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. जेथे निरंतर शिवनामाचा घोष असतो तेथे जन्ममरणाची गोष्टच नसते. ज्यांना शिवहर शिवहर या नामाचा छंद लागलेला असतो त्यांनी कळीकाळ जिंकलेलाच असतो. माणसाचे चित्त एरवी जेवढे विषयात गुंतते तेवढे जर शिवनामात गुंतते तर मग बंधन कोठले बरं? पैशाच्या आशेने लोक श्रीमंताची स्तुती करतात तेवढी स्तुती आपण शिवाचे ध्यान केले तर जन्ममरण टळेल. सत्ता किंवा संपत्ती यासाठी लोक जेवढे मन लावून धडपड करतात तेवढे जर शिवचरित्रात मन घातले तर त्यांना विघ्न कसे येणार? जे शिवध्यानात निमग्न असतात ते धन्य होत. त्याविषयीच एक कथा सूत नैमिष्यारण्यात श्रोत्यांना सांगत होते. ती स्कंदपुराणातील कथा आपण श्रवण करावी. वामदेव ब्रह्मराक्षस कथा. वामदेव नावाचा महाज्ञानी ऋषी अरण्यातून एकदा एकटाच जात होता. तो शंकराचे ध्यान करण्यात मग्न होता. मायापाशामुक्त, शांत व दांत असा होता. त्याच्या ठिकाणी भेदभाव मुळीच नव्हता. खेद नाही, मोद नाही, भेद नाही, सर्व शिवमय. कोणतेच कार्य केलेच तर अथवा पाहिजे अथवा कोठे मुद्दाम जावे असे त्याला उरलेले नव्हते. तो रागवत नसे, विरक्त होता. त्याच्या त्याच्या अंगी क्षमा, दया, कृपा, दान हे सर्व गुण होते. घरात घर, मुले, पत्नी, मठ याचे कोणतेच पाश त्याला राहिले नव्हते. प्रवृत्ती आणि निवृत्ती या द्वंद्वापलीकडे त्याचे चित्त होते. पंचमहाभूतांचा विलय करून पिंड ब्रह्मांड जाळून अर्थात सर्व भेद नष्ट करून त्याने भस्म फासले होते. तो असा शिवस्वरूप होऊन अरण्यात भटकत होता. तेव्हा एक भयानक ब्रह्मराक्षस धावत आला. तो फारच भयंकर दिसत होता. तो भुकेलेला होता. सर्व काही खाणारा ओंगळ होता. त्याने अचानक येऊन वामदेवाला घट्ट धरले. आता त्याच्या मनात आले की वामदेवाला खावे, पण झाले भरते भलतेच. वामदेवाचा स्पर्श होताच त्या राक्षसाची हिंसक वृत्तीच पालटली. वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच तो सात्विक वृत्तीचा झाला. पण वामदेवा वामदेवाला गोष्टीचेही भान नव्हते. तो तर नेहमीप्रमाणे समाधीतच होता. त्याचे रूपही सुंदर झाले. त्या राक्षस एकदम बदलला. तो वामदेवाच्या पाया पडला. त्याला आपल्या अनेक पूर्वजन्मा जन्माचे स्मरण झाले. हे कसे झाले? तो वामदेवाजवळ बोलू लागला, गुरुवर्य, आपल्या स्पर्शाने पवित्र झालो. मला पंचवीस जन्माचे ज्ञान झाले. नरक यातना किती भोगल्या त्याचे स्मरण झाले. स्वामी, मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो. त्यावेळी दुराचारी लोकांच्या संगतीत राहून फारच पापे केली. कितीतरी स्त्रिया मी भ्रष्ट केल्या, कितीतरी लोकांना लुटले. मला तापलेल्या वाळूवरून चालवले.
मला नाना प्रकारचे भयंकर भयंकर त्रास मला नरकात भोगावे लागले. मला तापलेल्या वाळूवरून चालवले, लोखंडाचा खांब तापवून त्याला बांधले, काटेरी रानातून फिरवले, कुंभीपाकात मला शिजवले. स्वामी, किती वेदना झाल्या तरी त्या यातना देहाला मरण येत नव्हते आणि यातना काही संपत नव्हत्या. कोणी माझे दात पाडले, कोणी मला विहिरीत ढकलले, कोणी मांस उकरून काढले, <clears throat> पर्वतावर नेऊन खाली ढकलून दिले, आतडी काढून तोंडात घातली. खूप खूप नरक यातना मी भोगल्या आहेत. तीस हजार वर्षे असे हाल करून यमदेव दूतांनी नंतर मला वाघाच्या जन्माला घातले. वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर, लांडगा, सरडा, उंदीर अशी पंचवीस जन्म मी पुढचे पक्षीरूपात, प्राणीरूपात होतो. परंतु स्वामी, तुमच्या स्पर्शाने आणि संगतीने मला ज्ञान प्राप्त झाले. माझा हा शेवटचा ब्रह्मराक्षसाचा जन्म झाला आणि तुमची केवढी कृपा, संत संगतीने मला पाप, ताप, दैन्य तिन्ही जातात सत्य आहे, ते मला मिळाले. वामदेव फार कृ कृपावंत झाला आणि त्याला म्हणाला, अरे, शिवाचा महिमा केवढा आहे याविषयी मी तुला एक आणखी घटना सांगतो. एक ब्राह्मण फार वाईट वर्तवणुकीचा होता. त्याने एका शूद्र स्त्रीशी संबंध ठेवला. ते तिच्या पतीला कळले तेव्हा तेव्हा त्याने त्या ब्राह्मणाला गुप्तपणे मारले. त्याचे प्रेत गावाबाहेर टाकले. यमदूतांनी त्याला सूक्ष्मदेहाने यमाकडे नेले. इतक्यात तिकडे एक असे वर्तमान घडले की त्याला तुलनाच नाही. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. शिवालयासमोर चिता जळली. तेथे एक कुत्रा लोळला. धावत धावत त्या ब्राह्मणाच्या प्रेतावरून उडी मारून गेला. तेव्हा चिताभस्म त्या प्रेताच्या कपाळावर पडले. त्या स्पर्शाचा प्रभाव असा झाला की शिवदूतांनी यमाकडे जाऊन त्या ब्राह्मणाला तेथून शिवलोकात विमानाने नेले. शिवभूषण जे भस्म, त्याचा प्रभाव एवढा विलक्षण आहे की त्या नुसत्या स्पर्शानेही, भस्मस्पर्शानेही त्या ब्राह्मणाचा उद्धार झाला. राक्षस म्हणाला, स्वामी, भस्माचा महिमा एवढा आहे तर कोणते भस्म उत्तम आहे ते मला सांगाल का? आता तो राक्षस राक्षस योनी सुटून सदी सच्छील ब्राह्मण झाला होता. वामदेवाने त्याला सांगितले की उत्तम भस्म कोणते याशिवाय याविषयी साक्षात शंकराने सर्व देवांना देवतांना सांगितलेले आहे. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, आदित्य, भैरव, पितृगण, पुण्यवंत राजे, सर्व ऋषी शिवाभोवती बसले होते. गणपती, षडानन, शिवगण, देवीचे गण, सर्व सर्व सप्तर्षी आदी सर्व होते तिथे. सनतकुमाराने त्यावेळी भस्मधारण कसे करावे याविषयी शंकराला प्रश्न विचारा विचारला आणि त्यावेळेस श्रीशंकर म्हणाले, गोममय वाळवून जाळवून भस्म केलेले उत्तम होय. त्यात माती आणि खडे मुळीच असता कामा नये. तीच विभूती म्हटली जाते. शिवगायत्री म्हणून ते अभिमंत्रित करावे. अंगठ्याने प्रथम आपल्या कपाळावर अगदी वर लावावे, नंतर मस्तकाभोवती लावावे. तर्जनी करंगळी वगळून मधले बोट अनामिका यांनी ते लावावे. कपाळावर दोन बोटांनी मग दोन आडव्या रेषा द्याव्यात. तर्जनी वगळून बाकीच्या तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे.
सर्वांगी भस्म लावल्याने सर्व पापे नष्ट होतात. शंकराने सांगितलेला भस्म महिमा या प्रकारे वामदेवाने त्या राक्षसाला सांगितला. तेव्हा त्या उद्धार झालेल्या राक्षसाला शिवलोकी नेण्यासाठी विमान आले आणि तो दिव्य रूपाने शिवलोकी गेला. नंतर वामदेव पुन्हा स्वैरसंचार करीत चालले. त्या असुरांचा वामदेवाच्या संगतीने उद्धार झाला. असा सत्संगाचा महिमा असतो. म्हणून मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, गुरु, देव, यज्ञ ज्यांची भावना ज्याला जसा असेल तसा अनुभव येतो. आता भस्माचा प्रभाव वर्णन करणारे आणखीन एक कथानक सुताने शौनकादिकांस सांगितले, ते श्रवण करावे. भिल्लाची कथा. पांचाल देशात सिंहकेतू नावाचा एक अर्जुनासारखा पराक्रमी राजा होता. तो काही भिल्लांना घेऊन रानात शिकारीला गेला असता सर्वत्र हिंडत होते. त्यातील एका भिल्लाला पडके शिवालय दिसले आणि त्या शि त्या मंदिरातील शिवलिंग ते भूमीवर येऊन आडवे पडलेले होते. त्याने ते राजाला दाखवले. राजा म्हणाला, हे शिवलिंग तुला भाग्यानेच मिळाले, पण याची पूजा मनोभावे करावी, देखावा करू नये. देवपूजेचे स्तोम माजवू नये. स्वतःची प्रौढी मिळवण्याकरता काही लोक डामडौल करतात, तसे करू नये. ते जणू देवाचा बाजारच मांडतात. काही लोक शिवभक्ताचे अथवा विप्राचे वेश धारण करून यात्रा करतात. भिल्ल म्हणाला, महाराज, मला या लिंगाची नीट स्थापना करून पूजा करावीशी वाटते. राजा म्हणाला, तू पूजा कर, पण खऱ्या श्रद्धेने कर. तर भिल्ल म्हणाला, पूजा कशी करावी? तेव्हा राजाने पूजेचा साधा विधी करायला सांगितला आणि म्हटले, शंकराला चिताभस्म फार आवडते, ते फार पवित्र असते. नेहमी नवे चिताभस्म मिळाले तर उत्तम. राजा हे केवळ विनोदाने बोलला. रोज नवे चिताभस्म मिळेलच असे नाही. आणि आता भिल्लाची पंचाईत होईल असे त्याला वाटले. पण त्या वाक्याने पुढे केवढी विलक्षण घटना घडली ती ऐका. राजा असेही म्हणाला, चिताभस्म वाहून गेले की लगेच नैवेद्य दाखवावा. भिल्लाचा राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास होता. मृगयेचे काम झाल्यानंतर भिल्लाने आपल्या स्त्रीला सांगितले. तिला फार आनंद झाला. त्यांनी प्रयत्नपूर्वक ते शिवलिंग घरी आणले. शंकराची नित्य पूजा करू लागले. नगरात रोज जाऊन स्मशानातून थोडेसे चिताभस्म घेऊन यावे आणि पूजा करावी असा नित्यक्रम सुरू झाला. आरती करताच स्त्री नैवेद्य आणि आणि एक दिवस असा झाला की नगरात किंवा अन्यत्र कोठेही चिताभस्म मिळालेच नाही. शंकराने त्याची कसोटी घ्यायचे ठरवले. चिताभस्म मिळेना, त्यामुळे पूजा पूर्ण झाली नाही आणि भिल्ल नैवेद्य दाखवू शकेना. नाथ, आज चिताभस्म नाही म्हणून काय झाले? पूजेत खंड नको. मी स्वतःला दहन करून घेते, म्हणजे शंकराला चितेचे भस्म मिळेल. ती पाकगृहात गेली, शिवाचे ध्यान केले आणि स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला. तिचा देह जळून गेला आणि भिल्ल पाहतच राहिला. पण ज्या श्रद्धेने पत्नीने आत्मसमर्पण केले त्या श्रद्धेचा विचार करून त्याने तिच्या कलेवराचे भस्म शिवलिंगावरती वाहिले. पण आता पाकगृहातून नैवेद्य कोण आणणार? पूजेतून भिल्ल उठत नसे. त्याची स्त्री नेहमी नैवेद्य आणत असे. शंकराच्या ध्यानात भिल्ल एवढा निमग्न होता की आता आपली पत्नी घरात नाही, तिचे भस्म झाले आहे याची त्याला आठवणच राहिली नाही. नैवेद्याला विलंब झाला तर शंकर क्रुद्ध होतो असे त्याने ऐकले होते. पत्नीने लैक लवकर नैवेद्य आणावा म्हणून त्याने हाक मारली, अगं ऐकलंस का? नैवेद्य आणतेस ना? विलंब करू नको. पिंडीकडे सारे लक्ष. आणि पाकगृहातून त्याची पत्नी त्या हाकेसरशी नैवेद्य घेऊन मागे येऊन उभा राहिली. तेव्हा त्याने मागे वळून पाहिले तो काय, ती एकदम दिव्य तेजस्विनी झालेली. तिने पुढे होऊन चतुर्विध अन्नाचा नैवेद्य दिला. भिल्लाने नैवेद्य दाखविला. सर्व उपचार केले. पूजा समाप्त झाली. दोघांनी शंकराची स्तुती केली. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, माया चक्रचालका, दुर्जनांचे दमन करणारा, मदनाचा अंत करणारा, संसार भय नाहीसे करणारा, तू आमच्यावर कृपा कर. भिल्लाने स्वतःकडे पाहिले तर स्वतःचे रूपही पालटले होते. आपल्या शरीरावर रुद्राक्षादी शिवभूष भूषणे आहेत, कंठ निळा, एरवी आपले शरीर शंकरासारखेच आहे असे त्याला वाटले. मग त्याच्या लक्षात आले की आपण पत्नीला हाक मारली, पण तिने तर स्वतःला जाळून घेतले होते आणि तिचेच भस्म आपण शंकराला वाहिले, मग ती पुन्हा जिवंत कशी झाली? केवढा हा शिवभक्तीचा प्रभाव आणि स्वतःचेही रूप शिवसमान झाले, हे केवढे आश्चर्य. त्याने राजाला हा सर्व चमत्कार सांगितला आणि त्याच वेळी दिव्य विमान ते भिल्ल आणि स्त्री शिवलोका लोकात गेले. राजाला हे सर्व पाहून फारच आश्चर्य वाटले. मी विनोदाने सांगितले आणि त्याने ते फल केवढे मोठे मिळाले. धन्य तो शिवभक्त भिल्ल, धन्य त्याची पत्नी. आपला देहसुद्धा तिने पूजेसाठी अर्पण केला. निश्चि निष्ठेची कसोटी पाहून श्रीशंकर भक्तांचे उद्धार करतात. आपल्या भक्तीमध्ये सुद्धा तेवढी ताकद असेल, आपल्या निष्ठेमध्ये सुद्धा तेवढी ताकद असेल आणि आपला विश्वास जर तेवढा पराकाष्ठा असेल तर आपलीसुद्धा शंकर उद्धार करेल, हीच इच्छा मनात ठेवा. राजा सिंहकेतू एकदम शिवभजनात रंगला. त्याला शंकराचे ध्यान, सोमवार, शिवरात्र व्रत आदी उपासनेने छंद लागला आणि त्याने पुष्कळ दानधर्मही केला. तोही अंती शिवलोकीच गेला. श्रीधर कवींचे नियोजन असे आहे की श्रीधराचा वाचारूप वेल शिवलीला शिवलीलारूपी मंडपात फोपावली आणि ब्रह्मानंद कृपेने सर्वत्र फैलावली. तिची सावली कशी दाट आहे, त्या सावलीत शिवभक्त आनंदाने बसोत. शिवभक्ती प्रेम हीच मधुर द्राक्षे सेवन करोत. हे भवानी, हृदयास आनंद देणाऱ्या, कैवल्यपद देणाऱ्या ब्रह्मानंद स्वरूपा श्रीधरावर कृपा करून आपली अगाध लीला तू वर्णन करून घे. स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड यातील शिवलीलामृत हा प्रचंड ग्रंथ आहे आणि त्याचा हा नववा अध्याय येथेच समाप्त झाला. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.